Hello guys, welcome to my new blog. तर आज आपण चाललोय आपल्या कपड्याच्या दुकानातील साड्यांची खरेदीसाठी. आता मी आहे कोल्हापूर गांधीनगरमध्ये. इथं साड्यामध्ये होलसेलची मोठमोठी गोडाऊन आहेत, परत किड्स वेअरमध्ये, मेन्स वेअरमध्ये अशी भरपूर मोठमोठी गोडाऊन आहेत इथं. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन पण दाखवणार आहे साडीमध्ये, जसं की किड्स वेअरमध्ये. आणि गांधीनगरमध्ये बरेच बाहेरचे व्यापारी येतात, जसं की रत्नागिरी, पंढरपूर, गोवा, कर्नाटक. तर आम्ही इथं दहा वाजता आलोय, आमचा बारा वाजता नंबर येणार आहे माल काढण्यासाठी. तर दिवाळीमुळे इतकं वेटिंग आहे. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आतील गोडाऊन पण दाखवतो, कशा पद्धतीने माल काढतात. तर आज आपलं यशोदा ज्वेलर्स बंद आहे, कारण की आपण आज आलोय कोल्हापूर गांधीनगर येथे आपल्या साडी सेंटरचा माल काढण्यासाठी. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. तुम्ही जर कोणता बिझनेस करणार असेल तर तुम्हाला पण आयडिया भेटेल. इथं फक्त होलसेलच माल भेटतो, सिंगल पीस कोणताही भेटत नाही, कारण की पूर्ण सेट वाईज पीस असतात.
तर आता मी चालू आहे जेंट्स सेक्शनमध्ये. इथं टी शर्ट सेक्शन आहे फक्त. तेही कस्टमर माल काढण्यासाठीच थांबलेला आहे. आल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला चहा दिला. आता हे पार्टीचं माल बघा पॅकिंग करून ठेवलेला आहे. मार्लेश्वर, देवरुख, सिटी, रत्नागिरी, महूद असे बाहेरून व्यापारी येतात भरपूर लोक. आता हा जो पार्सल होण्यासाठी माल दिसतोय तो आता पार्सल होऊन पॅक करून ट्रान्सपोर्टला टाकणार आहे. इथं जो माल लावलेला आहे त्या मालावरती स्टिकर लावलेले आहेत ज्या त्या पार्टीचे. आता आम्ही माल काढायला चालू केले. हे आहे ते न्यू किड्समध्ये कलेक्शन आहे, जॅकेटमध्ये फॅन्सी फॅन्सी जॅकेट्स वगैरे आहेत. टोटली माल हा न्यू आलेला आहे दिवाळीसाठी स्पेशल. आपल्याला ज्या ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे आपण माल काढून घेतोय. झिरो ते पाच, पाच ते दहा असं वेगवेगळ्या सेक्शनमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये माल आहे. तर जो आपण माल काढतोय तो सगळं फॅन्सीमध्ये किड्समध्ये आहे माल टोटली. आता आपण माल काढायला चालू केलेला आहे. आता आपली खरेदी जे जे करतोय ते साईडला बॉक्स ठेवण्यात आलेले आहेत आपले. यामध्ये साईज राहतात झिरो ते पाच, पाच ते दहा साईज. असं किड्स वेअरमध्ये हा जो पॅटर्न आहे तो डंगरी पॅटर्न आहे. असे जोधपुरी पॅटर्न, त्यामध्ये बाबा सूट, शेरवानी. आता आपण चाललो आहे सेकंड फ्लोअरवरती गर्ल्स सेक्शनमध्ये. असे यांची टोटल चार फ्लोअर आहेत. तिथे व्यापारी वेटिंगला थांबलेले आहेत. अजून यांचा कोणाकोणाचा नंबर आलेला नाही.
इथे गर्ल्स सेक्शन आहे, ज्यामध्ये लॉंग कुर्ती, टॉप, इतर फॅन्सी फॅन्सी ड्रेस आहेत. प्लाझो, स्कर्ट, वेस्टर्न किड्समध्ये पण आहेत उपलब्ध. तर आपण पण चॉईस केलेला माल साईडला काढायला चालू केलेला आहे.
तर आपली फायनली खरेदी झालेली आहे किड्स वेअरमध्ये. आपण जाणार आहे आता साडी सेंटरमध्ये, साडीचा होलसेल डेपो. फायनली आता आपला किड्स वेअरचा माल काढून झालेला आहे. आता आपण आलोय साडी डेपोच्या इथे. आता आपण गाडी पार्क केलेली आहे. इथं गर्दी पाहू शकता किती. आत्ता जरा भूक लागलेली आहे म्हणून जेवणासाठी डबा खोललाय. म्हणलं आता जेवण करून डेपोमध्ये जायचं. प्रणालीनं भेळ, पाणीपुरी वगैरे खाल्ली. म्हणलं आता आपण घरनं आणलेलं जेवण करूया आणि मग जाऊया साडी डेपोमध्ये.
आपण आलोय साडीच्या डेपोमध्ये. हे जे आहे ते लूज कलेक्शन आहे डेली वेअरसाठी. पार्टी वेअर साडी, बांधणी साडी याच्यामध्ये आहेत. वेगवेगळ्या पार्टीवेअर डिझाईन्स आहेत लावलेल्या. आत्ता जे आपण साडी डेपोमध्ये आहे त्यांची टोटल तीन फ्लोअर आहेत. अशा फॅन्सी फॅन्सी साड्या कलेक्शन आहेत. आत्ता जे आपण साड्या बघायला लागलो ते काठपदरमध्ये साड्या आहेत. अशा वर्क बघा, फिनिशिंग. आपला माल काढायला चालू केलेला आहे आपण. माझ्या पाठीमागं बघू शकता. आत्ता जे आपण आहे ते थर्ड फ्लोअरवरती. आता आपला माल पॅकिंगसाठी खाली चाललेला आहे.
फायनली आपली खरेदी झालेली आहे. आपण माल ट्रान्सपोर्टला टाकलेला आहे. आता वाजलेत सहा. आता आपण चाललोय रिटर्न माघारी. तर दिवाळीची खरेदी होऊन आपण बरंच काही साहित्य घेतलंय किरकोळ किरकोळ यामध्ये.
तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.